नमस्ते मैत्रिणींनो, आज आपण करूया जरा थोडीशी वेगळी हटकी रेसिपी. तर आज आपण रेसिपी बनवणार आहोत कांद्याची पात, हिरवी हिरवी गार. बघा, मी अशी कापून घेतलेली आहे, तर तुम्हाला नंतर दाखवते. तर कढई आपण अगोदरच गरम करायला ठेवली, त्यामध्ये दोन चमचे फोडणीसाठी तेल देणार आहोत आपण, टाकणार आहोत. हे बघा, तेल टाकून घेतलेलं आहे आपण. याच्यामध्ये थोडासा आपण हे बघा असा लसूण ओबडधोबड ओबडधोबड आपण असा लसूण ठेचून घेतलेला आहे. तर असा मी टाकत आहे. थोडासा लसूण सुनेरा झाला की आपण ही कांद्याची पात, हे बघा मी अशी खूप लहान पण नाही आणि बारीक पण नाही, अशी थोडीशी मोठी थोडीशी लहान अशी कापून घेतलेली आहे. तर लसूण आपला सुनेरा झालेला आहे. तर आपण ह्याच्यामध्ये पात टाकून घेऊया कांद्याची. कवळ्या कांद्याची पात आहे ही, चवीला एकदम स्वादिष्ट लागणार आहे, गॅरंटी देऊन सांगते. तर चला हे बघा, एक एक वेळ सगळेच टाकून घेऊया. आणि काय करूया आपण, याला थोडंसं हलवून घेऊया आणि नंतर बाकीचे साहित्य टाकून घेऊया. हे बघा, तेलामध्ये टाकल्यानंतर आणखी जास्त कलर हिरवा पडतोय बघा, दिसला का तुम्हाला? हे बघा, ही शेतातली पात आहे कांद्याची, कवळी कवळी कवळ्या कांद्याची, त्यामुळं तिखट लागणार नाही ना जळजळ करणार नाही, खूप छान पात आहे. तर आपण आता याच्यामध्ये मी थोडीशी मटकीची डाळ भिजत घातली होती अगोदरच, ती आता टाकून घेऊया. हे बघा, असं आपण सगळी डाळ टाकलेली आहे. आता आता परत हे एकदा मिश्रण हे सगळं मिसळून घेऊया, जेणेकरून डाळ सगळ्या पातीमध्ये मिसळेल.
तर आता आपण ह्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकून घेऊया असं, कारण लाल तिखटाची करायची आहे, मीठ जास्त टाकत नाही मी. तर आता आपण याच्यामध्ये लाल तिखट टाकून घेऊया. हे बघा असं खूप टाकायचं नाही, नाही तर तिखट पात लागते. माझी ही ला लाल तिखट ना जास्त तिखट नाही म्हणून मी एवढं टाकले. त्याच्यामध्ये नंतर आपण काय करूया, शेंगदाण्याचं कूट हे बघा असं आपण भरपूर टाकून घेऊया. शेंगदाण्याचं कूट मी अगोदरच बारीक करून ठेवलेलं होतं. हे बघा बघा बरं, सगळं मिश्रण टाकल्यानंतर कशी कलरफुल कांद्याची पात दिसते. तर एक टिप्स देते की कांद्याची पात धुतल्यानंतर लगेच पात करायची नाही, थोड्या वेळ आपलं सुती कपड्यामध्ये त्याला गुंडाळून ठेवायची, कारण ह्याच्या पुंगळ्यामध्ये ह्याच्या पिपाणी असतात त्याच्यामध्ये पाणी बसतं आणि काय होतं असं खाली केलं ना, हे बघा पाणी अजिबात नाही माझ्या ह्याच्यामध्ये पातीमध्ये, तर पाणी साठलं जातं. तर ते पाणी साठू नये म्हणून आपण काय करायचं, सुती खप फडक्यामध्ये थोडंसं गुंडाळून ठेवायची आणि डाळ भिजलेली नाही टाकायची. मी ही मटकीची असल्यामुळे थोडे पाण्यातून काढलेलं, कारण काय होतं सुटलेलं पाणी ना डाळीमध्ये शोषून घेतलं जातं मग, म्हणून आपण डाळ न भिजवता टाकायची. हे बघा कशी वाटली तुम्हाला बघा. तर आपली ही कांद्याची पात तयार आहे आणि झटपट होणारा पदार्थ म्हणलं तर कांद्याची पात. <clears throat> हे बघा हे शेंगदाण्याचं कूट आहे ना, हे खाली बसतं चिटकून आणि नंतर आपण मग <clears throat> खाली उतरल्याच्या नंतर हलवायची. तर माझी कांद्याची पात तुम्हाला कशी वाटली ते तुम्ही कमेंटमध्ये सांगा आणि शेअर करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. Thank you.